वर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रतिसाद लोकांचा पण भेटला. शशिकांत शिंदे साहेब आले. शशिकांत शिंदे साहेबांना मानणारा वर्ग पश्चिम महाराष्ट्रातला खूप मोठ्या प्रमाणात, ते आल्यामुळे एक एनर्जी आमच्यामध्ये आली, स्फूर्त म्हणजे एक स्फूर्ती भेटली आम्हाला, एक मार्गदर्शन त्यांचं भेटलं, खूप छान असं वाटतं.
या ठिकाणी आपले विरोधी उमेदवार आहेत, त्यांनी काल टीका केली होती या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांनी, काय उत्तर द्याल?
आता टीका करणारे वीज चोर आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. अठ्ठावीस जुलैला काय आला होता माहिती होता ना तुम्हाला? वीज चोर आहेत, वातांमध्ये वीज चोरतात ते लोक, पळून पनवेल पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर गुन्हा दाखल होता, त्यांच्यावर काही टीका करणार? जे कॉन्ट्रॅक्टर घेतात, कुठले अतिक्रमणाचे कॉन्ट्रॅक्टर त्यांचे त्यांच्याकडे हा हप्ते घेतात लोकांकडनं, तेच फिरत असतात. मध्ये हॉकर झोन मधले बिचारा गरिबांना उठ उठवायला निघालेले, माहिती होतं का तुम्हाला? अचानक गरीब आले हॉकर झोन, उठा रिकामा करा आम्ही तुम्हाला दुसऱ्याकडे, हे कोण सांगणार आहे? हे का अधिकारी होते का हॉकर झोन मधल्या गरिबांना उठवण्यासाठी? अरे कॉन्ट्रॅक्टर आहे, प्रत्येक ठिकाणी जिथं ब्लॉक लावले स्वतःच कॉन्ट्रॅक्ट घेतले या लोकांनी, ब्लॉक लावला उकडायला आले आणि बोलतात आम्ही विकास केला. कुठलाही काय विकास केला या लोकांनी? जिथे यांना फक्त पाय पैसा भेटत तिथे ते जातात, पैशाच्या वेळी काही सगळ्याकडे ठीक उभे असतात, बाकी काही नाही.
त्यांनी देखील सतीश पाटलांवर थेट आरोप केलेले आहेत की आतापर्यंत महासभेत फक्त प्रश्न उपस्थित केले, मात्र त्याची उत्तरं मिळाली नाही.
प्रश्न त्यांनी नेहमी सभेमध्ये त्यांनीच उपस्थित केले आहे, उत्तर एक नाही. त्यांनी प्रॉपर्टी टॅक्ससाठी प्रश्न उभा केला सतीश पाटील साहेबांनी, लोकांसाठी प्रश्न उभे केले. या लोकांनी काय प्रश्न उपस्थित केले? काहीच नाही. यांनी कुठे कॉन्ट्रॅक्ट भेटेल, कुठे टेंडर भेटेल यात काम केलं या लोकांनी, बाकी काय काम नाही.
साधारण काय वाटतं या निवडणुकीत आणि काय आव्हान कराल?
या निवडणुकीत खूप आता चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. लोक ही वैतागली आहे सत्ताधाऱ्यांना. प्रॉपर्टी टॅक्स लावले, प्यायला पाणी नाही आमच्या लोकांना, काही नाही, वैतागली आहे. तुम्ही पाहू शकता रस्ते बिस्ते त्यांनी कामं केलीत, कशी केली ते बघू शकता. कळमुली खड्ड्यात अजून खड्ड्यात टाकली या लोकांनी. यांनी काय केले आहेत, रस्ते बनवले आले सबलेट करून स्वतःला कॉन्ट्रॅक्ट घेतले. हे नगरसेवक नाही, ठेकेदार या लोकांनी निर्माण केले.
विजय संकल्प सभेची आपण मांडणी कशी करता?
विजय संकल्प म्हणजे आम्ही ज्या हिशोबाने काम करत आहोत विजयासाठी, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. लोकांचे प्रश्न जे आहेत त्यांचं आम्हाला निवारण करायचं आहे, कशा प्रकारे निवारण करणार त्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. आता पंधरा वर्षापासून सोळा वर्षापासून एकच आमदार आहेत, काय आपले प्रश्न आहेत ते बघितलं, पाणी नाही ठेवलं, काहीच नाही कुठं ठेवलं. या लोकांनी काय बोलले, एका टायमाला यांच्याच आमदारांनी बोललेले, जो प्रॉपर्टी टॅक्स भरणार नाही त्याला तुम्ही आत टाका, बरोबर त्यांचं ते होतं. आमचं काय असे, आमची लोकांसाठी भावना आम्हाला माहिती आहे, आमचे लोक किती गरीब आहेत, त्यांच्या भावना आम्हाला समजतात, त्यांच्यासाठी आम्हाला काय कामच करायची आहे, विकास करायचा आहे, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट नाही घ्यायचा.
आता तरुण म्हणून तरुणांकडून खूप अपेक्षा आहेत तुमच्या. कायद्याचे अ, जाणकार आणि तज्ज्ञ आहात तुम्ही. काय तरुणांसाठी ब्लूप्रिंट घेऊन तुम्ही सामोरं जाता?
आता पाहू शकता तरुण खूप मोठ्या प्र-, प्रकारे आपल्या कळंबोली पनवेल नगरीमध्ये आहेत असं बोलायला गेलं तर. आणि बरेचसे लोक ग्रॅज्युएट एज्युकेटेड आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून आलेले लोक आहेत, ग्रॅज्युएट एज्युकेशन त्यांचं खूप चांगल्या प्रकारे झालं आहे, पण त्यांना जॉब नाही अवेलेबल. जॉब कशी अवेलेबल होईल त्याच्यासाठी माझा प्रयत्न चालणार आहे. रोजगार, रोजगार मेळावा मी घेणार आहे त्याच्यासाठी आणि तरुणांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणार आहे.
वडिलांची शैक्षणिक क्षेत्रातली वाटचाल, गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देताना आपण भविष्य त्याला कसे पुढे घेऊन जाणार?
ज्या हिशोबाने वडिलांनी शैक्षणिक क्षेत्रात आम्ही वाटचाल हे केली आहे, माझा पण तेच प्रयत्न आहे, गोरगरिबांना कशा प्रकारे शिक्षण मोफत भेटलं जाईल आणि कुठे कुठे स्कूल अवेलेबल करता येईल ते याचा माझा पूर्णपणे प्रयत्न आहे. अजून एक बघू शकतात, आम्ही चारही उमेदवार एज्युकेटेड शिक्षित आहेत. मी स्वतः ॲडव्होकेट आहे, सतीश पाटील सर बी कॉम आहेत, मयुरी जाधव मॅडम बी कॉम आहेत, रश्मी कदम मॅडम बी कॉम आहेत. आम्ही एज्युकेटेड पॅनल आहे. त्याच्यामुळे काय होईल की लोकांच्या समस्या आम्हाला समजतील आणि आम्ही लोकांच्या समस्या पूर्णपणे निवारण करू शकतो. लोक म्हणजे तुम्ही निवडून देणारा उमेदवार हा शिक्षित आहे पूर्णपणे, हे तुमच्या समोर असेल.
मतदारांना काय आव्हान थोडक्यात?
मतदानाला एकावन्न प्रचंड मताने आम्हाला विजय करा, कारण की तुमचे जे टॅक्स आहे, तुम्ही ज्या टॅक्स आहे त्याच्यावर आम्ही लवकरात लवकर निवा-, हे निवारण लावू. कारण की जो हिशोबाने सिडकोने दोन हजार एकवीस पर्यंत आमच्याकडे ऑलरेडी टॅक्स घेतलेला होता, तो टॅक्स तुम्हाला न, न भरण्यासाठी आमचं हे असं शाश्वत असेल, तुम्ही ब-, दोन हजार बावीस पासून टॅक्स घ्या, एवढे आमचे टार्गेट असेल.
महायुती सांगते गुलाल आमचा, महायुती सांगते गुलाल आमचा.
महायुतीतल्या यांनी रामदास शेवाळे साहेबांनी काल काय बोललं, महाविकास आघाडीच्या नेत्यांना नगरसेवकांना नि-, निवडून द्या, म्हणजे गुलाल आमचा. <laughs>
यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.